नमस्कार मैत्रिणींनो, मी रोहिणी, तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. तर बघा आता ह्याच्या आधीचा जो व्हिडिओ दाखवला होता तो त्याच्यामध्ये तो ह्या ब्लाऊजची कटिंग सांगितलेली आहे. तर आता हे हे पहा, ह्या ब्लाऊजची मी आता stitching दाखवणार आहे. तर बघा हा डिझाईनचा ब्लाऊज आहे, कसं ॲडजस्ट करायचं आहे नवीन शिकणाऱ्यांनी लक्षपूर्वक पाहायचं आहे. डिझाईन ही एकदम व्यवस्थित झाली पाहिजे, डिझाईन शिवल्यानंतर मागे पुढे नाही दिसली पाहिजे, त्याच्यासाठी जी माहिती सांगणार आहे. तर बघा ज्या पद्धतीने कटिंग केलं त्याच पद्धतीने आता पहा, जर बाहेरला जॉईंट होता तो जॉईंट मी देऊन घेतलेला आहे. तर पहा आता इथं पहा, हा बाहीचा सेंटर पाहायचा आहे आणि हा मेन फॅब्रिकचा सेंटर पाहायचा, तो एकावरती एक ठेवून व्यवस्थित असा ठेवायचा आणि तो बाहीचा कपडा हा उल सुलट ठेवायचा आहे आणि त्याच्यावरती ठेवून हा पलटी मारून घ्यायचा आहे उलट बाजूने. पहा ह्या दोन दोन बाजूच्या ठेवून घेते आधी स्लीव्ज मी, इथं पाहू शकता, जेणेकरून दोन्ही दोन बाजूच्या झाल्या पाहिजे, नाही तर एकाच बाजूचे होऊन जाणार. व्यवस्थित आधी ठेवून घ्यायच्या ते. तर बघा आता ह्या व्यवस्थित आता जी डिझाईन आहे बॉटम साईडला तिथे व्यवस्थित किनारीवरती एकदम सिलाई मारून घेणार आहे. तर दोन्ही पण स्लीव्ज मी ठेवलेले आहेत एकदम डिझाईन सेंटरवरती ठेवून. तर बघा आता इथं एकदम आता जी डिझाईन आहे ती शिलाईमध्ये नाही गेली पाहिजे, एकदम व्यवस्थित अशी किनारीवरती शिलाई मारून घ्यायची आहे. तर बघा आता ज्या पद्धतीने रेग्युलर बाहीला ज्या अस्तरचा जसा शिवतो त्याच पद्धतीने इथं अस्तरवरती दाब शिलाई मारून घ्यायची. जर त्याची दाब शिलाईची गरज नसेल तर व्यवस्थित लगेच फोल्ड करून एक शिलाई मारून घ्यायची. याने काय होतं, ब्लाऊज हे आपलं झटपट उरकतं. जर दाब शिलाईची गरजच पडत असेल तर ही दाब शिलाई मारून घ्यायची आधी. तर बघा आता इथं व्यवस्थित अशी बॉटम साईडला ही शिलाई देऊन झालेली आहे आता, आणि पूर्ण बाजूला आता जशी बाही कट अस्तर आहे अस्तरवरती व्यवस्थित अशी पूर्ण मेन फॅब्रिकवरती ही बाही आता जॉईंट करून घ्यायची आहे. तर बघा आता मेन फॅब्रिकवरती पूर्ण जॉईंट देऊन झालेला आहे. तर बघा आता किती छान अशी एकदम सेंटरवरती डिझाईन ही आलेली आहे, कुठेही मागे पुढे नाही झाली. तर अशाच पद्धतीने दुसरी बाही अशाच पद्धतीने जोडून घ्यायची. तर बघा आता इथे दोन्ही बाह्या दोन्ही स्लीव्ज इथे जोडून झालेले आहेत. तर पहा आता बॅक पार्ट कसा जोडायचा, बॅक पार्ट ही सेम बाहीप्रमाणे जोडून घ्यायचा. डिझाईन ही व्यवस्थित पाहायची आणि सेंटर ठेवून मेन फॅब्रिकच्या सेंटरवरती बॅकचा अस्तरचाही सेंटर व्यवस्थित ठेवून, जेणेकरून एकदम मधोमध अशी डिझाईन दिसली पाहिजे. पहा मागे पुढे नाही झाली पाहिजे गळ्याचा आकार, अशा पद्धतीने ठेवून घ्यायची. आणि हे पहा व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे पहा इथे बाही बॅकचा सेंटर असा व्यवस्थित मार्क करून घ्यायचा आहे आणि तो सेंटर ह्या डिझाईनच्या सेंटरवरती व्यवस्थित असा ठेवून घ्यायचा आहे. पहा व्यवस्थित असा सेंटर ठेवून घेतला किंवा पिन लावून घ्यायची आणि व्यवस्थित कमरेच्या साईडला अशी टिप मारून घ्यायची, जेणेकरून डिझाईनवरती टिप नाही येऊन द्यायची. डिझाईनच्या एकदम कडेला टिप मारून घ्यायची पाहिजे. कमरेच्या तिथे बॉटमच्या तिथे जी डिझाईन आहे त्या डिझाईनच्या कडे कडेवरती सिलाई मारून घ्यायची.
आणि इथे बाहीप्रमाणे जर दाब शिलाईची गरज असेल तर दाब शिलाई देऊन घ्यायची, नाही तर डायरेक्ट शिलाई मारून घ्यायची. याच्याने काय होतं, ब्लाऊजही लवकर होतं. जर शिलाई दाब शिलाईची गरज असेल तर दाब शिलाई मारून घ्यावं घ्यावाच लागणार आहे. तर पहा इथे मी दाब शिलाई दिलेली नाही तरी एकदम तुम्हाला दिसेलच पुढे एकदम फिनिशिंगमध्ये असं ब्लाऊज बॅक पार्ट हा तयार केलेला आहे मी. तर बघा आता पूर्ण जसं कटिंग आहे अस्तरचं त्याच पद्धतीने व्यवस्थित अशी शिलाई मारून घ्यायची. आणि हा पार्ट हात खूप मोठा असल्यामुळे मागे पुढे होऊ नये असे एका हाताने व्यवस्थित प्रेस करून शिलाई मारून घ्यायची, जेणेकरून कुठेही चून वगैरे येणार नाही, कारण कपडा हा सुळसुळीत असतो त्याच्यामुळे मागे पुढे सरकतो, चुने पडण्याची शक्यता असते. व्यवस्थित हाताने धरून शिलाई मारून घ्यायची. तर बघा बॅक पार्टला पूर्ण शिलाई मारून झालेली आहे. आता हा जो आहे एक्स्ट्राचा मेन फॅब्रिक हा कटिंग करून टाकायचा, आपल्याला अस्तरच्या मापाने कपडा ठेवायचा आहे. तर बघा आता हे पूर्ण हे कटिंग करून झालेलं आहे. बघा किती छान पद्धतीने जोडलेलं आहे, कुठेही चून वगैरे आलेली नाही. तर आता बॅक पार्टला टक्स मग घ्यायचेत. तर टक्स हे ह्या साईजला मी सव्वा चार इंचा साडेचार इंचापर्यंत घ्यायचेत रुंदीला, आणि उभा हा गळ्याच्या उंचीनुसार घ्यायचा असतो. तर उभाही मी साडेचार आणि आडवाही साडेचार इंच रुंदीचा घेतलेला आहे. तर बघा आता टक्स हे आर कमरेच्या बाजूला अर्धा इंच आणि शोल्डर कलर बाजूला निमुळती अशी शिलाई घ्यायची असते. पहा इथे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अशी तिरकस शिलाई घ्यायची असते. जर जास्त जास्तीची तिरकस जर घेतली नाही तर फुगा आल्यासारखा दिसतो बघा शि शिलाईच्या शेवटी. तर एकदम व्यवस्थित अशी शिलाई मारून घ्यायची. तर पहा दोन्ही टक्स हे स्टिच करून झालेले आहेत. तर आता पाहू शकता इथं बॅक पार्ट हा तयार झालेला आहे आणि स्लीव्ज ही तयार झालेले आहेत. तर उरलेले जे पार्ट आहे ते सोपे असतात, तर ते ज्या पद्धतीने आपण इतर ब्लाऊजचे जोडतो त्याच पद्धतीने ते जोडून घ्यायचे. तर बघा ते उरलेले तीन पार्ट असतात, शोल्डर पार्ट, कटोरी आणि एक योकपट्टी, क्रॉसपट्टी म्हणू शकता, ते जोडून झालेले आहेत. पहा असे समोरासमोर ठेवून व्यवस्थित असे जोडून घेतलेले आहेत, जेणेकरून दोन्ही एका बाजूचे होऊ नयेत अशा पद्धतीने काळजी घ्यायची आहे जोडताना. तर बघा आता पूर्ण ब्लाऊज हे आता स्टिच करायचं सांगते. पहा इथून पुढे आता ज कसं स्टिच करायचं, टक्स किती घ्यायचा कटोरीला ही माहिती सांगते पहा. तर आता टक्स घेण्याची पद्धत, तर हे तर आडवा जो आहे तो मी दीड पावणे दोन इंच रुंदीला आणि उंचीला जो आहे तो तीन इंच घेणार आहे. तर बघा पावणे दोन इंच इथं रुंदीला घेतलेला आहे आणि उंचीला इथे तीन इंच घेणार आहे पहा.
तर बघा दुसऱ्या दुसऱ्याही कटोरीला अशाच पद्धतीने मार्क करून घ्यायचे. बघा ज्या का ताईंनी कटिंगचा व्हिडिओ पाहिलेला आहे त्यांनी कटोरीला टक्स किती घ्यायचे त्यांना माहीत नसेल तर पहा ह्या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे. पावणे दोन इंच रुंदीला आणि उंचीला तीन इंच असा घेतलेला आहे. तर दोन्ही कटोरीला ह्याच पद्धतीने टक्स मारायचे तर एकदम बरोबर व्यवस्थित बसतात पहा.
तर तर बघा आता इथं दोन्ही कटोरीला टक्स देऊन झालेले आहेत. आता तो वा शिलाई मारल्याच्या पुढे पाव पाव इंच कपडा ठेवून पा एक्स्ट्राचा उरलेला कटिंग कटिंग करून टाकायचा. जर कटिंग नाही केला तर काय होतं, याच्याच्याने काय होतं, पप जो आलेला असतो तो थोडासा चपटा होऊन जातो. मी तर मी तर तशाच पद्धतीने कटिंग करते. तर बघा आता हे शोल्डर पार्ट आहे त्याच्यावरती हा हे जोडून घ्यायचे. नेहमी गळ्याकडील बाजूने जोडायला चालू करायचे. कटोरी क व्यवस्थित कटिंग केली तर कमी जास्त होतच नाही, पण बघा आता व्यवस्थित अशी जोडून घ्यायची. गळ्याकडील बाजूनेच नेहमी जोडायला सुरू करायची शोल्डर पार्टवरती कटोरी. तर बघा एक जोडून झालेली आहे, आता दुसरीही जोडून घेते. त्याच पद्धतीने पाव पाव इंच पाव इंचापेक्षा थोडीशी एक पॉईंट जास्तीची एवढी शिलाई मारून व्यवस्थित कटोरी अशी जोडून घ्यायची. तर बघा आता दोन्ही कटोऱ्या ह्या जोडून झालेल्या आहेत. पहा आता जी आपली क्रॉसपट्टी आहे ती ती जोडून घ्यायची. तर बघा क्रॉसपट्टी जी आहे जास्तीची उं जास्ती उंचीची असते ती बघा हुकलुक साय हुकलुकच्या बाजूला जोडून घ्यायची आणि कमी जी आहे ती फिटिंगच्या बाजूला आली पाहिजे, अशा पद्धतीने जोडून घ्यायची. ते थोडंसं एक्स्ट्रा उरलेलं थोडंसं कटिंग करते, कधी कधी होत असतं. तर बघा हे अशा पद्धतीने फ्रंट पार्ट हा तयार झालेला आहे. तर पहा दुसरीही त्याच पद्धतीने क्रॉसपट्टी जोडून घ्यायची. क्रॉसपट्टी जोडतानाही अर्धा इंच अर्धा इंचापेक्षा एक पॉईंट कमी एवढी शिलाई घ्यायची, पाव इंच नाही घ्यायची, पाव इंचाला थोडीशी जास्त घ्यायची. तर बघा आता इथे थोडासा एक्स्ट्राचा उरलेला आहे तो कट करून घेते. पहा आता हे पुढे हुकलुक पट्ट्या लावून घ्यायच्या.
तर बघा हुकलुक पट्ट्या ह्या दोन इंच रुंदीच्या आणि जेवढी आपल्याला उंची पाहिजे त्याच्यापेक्षा दीड इंच एक्स्ट्राच्या उंचीच्या घ्यायच्या पहा. तर हुकलुक पट्ट्या ह्या आपल्या आपल्या आवडीनुसार लावतात, कोणाला कोणच्या बाजूने पाहिजे ते आपल्या आपल्या आवडीनुसार लावतात बघा. तर पहा आता इथं पाव इंचापेक्षा एक पॉईंट जास्त एवढी शिलाई घेतलेली आहे. जी पार्ट आहे तो उलट ठेवून आणि नंतर त्याला सुलट करून त्याच्यावरती व्यवस्थित अशी शिलाई मारून घेतलेली आहे आणि साईडनं पाव इंचाची शिलाई मारून घेतलेली आहे फिनिशिंगसाठी. तर बघा आता दुसरा जो आहे तो सुलट पार्ट ठेवून त्याच्यावरतीच ठेवून त्यालाही त्याच पद्धतीने शिलाई मारून घेतलेली आहे, पाव इंचापेक्षा थोडीशी एक्स्ट्राची, आणि दाब शिलाई मारून फोल्ड करून घ्यायची, जेणेकरून एक ते पाऊण इंच रुंदीची उरेल एवढी, म्हणजे ती फिनिशिंगमध्ये छान अशी दिसते.
तर पाहू शकता आता इथे गळा कटिंग करून घेणार आहे. तर गळा कटिंग हा पॅटर्न माझे जे पॅटर्न आहे त्याच्यामध्ये जे मोजकेच उंचीचे गळे कटिंग केलेले आहेत. आणि बघा इथे कस्टमरच्या आवडीनुसार आपण कसं कटिंग करायचं ते सांगते. बघा आता इथं जो आहे पावणे सहा इंच उंचीचा गळा पाहिजे आणि त्याच्यापेक्षा आता अर्धा इंच उंचीमध्ये वाढून पहा मी सव्वा सहा इंचावरती अशा पद्धतीने मार्किंग करून घेतलेलं आहे. ज्या पद्धतीने आपण पॅटर्न कटिंग करतो त्याच पद्धतीने इथे कटोरीला बॉक्स तयार करून अर्धा इंचाने असा सेप देऊन घ्यायचा आहे आणि नंतर त्याच्यावर अस्तरचा जर असेल तर अशी दी शिलाई मारून घ्यायची, नंतर कटिंग करून घ्यायचं आहे. तर बघा हे एकदम आता कस्टमरच्या आवडीनुसार जेवढा हवा तेवढा हा गळा उंचीचा झालेला आहे. तर बघा असा चेक करताना व्यवस्थित दोन्ही सेम कटिंग झालेत का असे पाहून घ्यायचे. तर तर बघा आता मी इथे काय करणार आहे, फिटिंगचे मापे शोल्डर जोडण्याआधीच इथे फिटिंगचे मापे घेते. पहा साडेनऊ इंच चेस्टमध्ये आणि आठ इंच कमरमध्ये इथे अशा पद्धतीने फिटिंग घेते. पहा एकदम सरळ रेषेमध्ये फिटिंग येणार आहे. तर बघा आता अशा पद्धतीने इथे आधी दोन्ही पार्टवरती पार्टवरती इथे फिटिंगचे मापे घेते. तर बघा ही वाढपट्टी आहे, थोडीशी अर्धीच पट्टी घ्यायची आहे आणि ती जी पट्टी आहे दुसरा जो पार्ट आहे तो पूर्ण घेतलेला आहे. तर बघा आता इथं व्यवस्थित अशी सरळ मार्क करून घेतलेले आहे फिटिंगचं माप. आता हे जे पार्ट आहे ते बॅक पार्टवरती शोल्डर हे दोन्हीचे जोडून घ्यायचे. तर बघा आता इथं हा जो डीप नेक असल्यामुळे इथे गळ्याकडील बाजूला थोडीशी एक्स्ट्राची शिलाई मारून घ्यायची आणि हे पहा व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अशी तिरकस शिलाई मारून घ्यायची. ह्याच्याने काय होतं गळ्यामध्ये ब्लाऊज कधीच उतरणार नाही. तर बघा हे ह्याही बाजूला त्याच पद्धतीने शिलाई मारून घ्यायची. तर बघा गळ्याकडील बाजूला अर्धा इंच आणि जिथून आपण बाह्या जोडतो तो आर्मोल साईडला पाव इंच अशा पद्धतीने तिरकस शिलाई मारून घेतलेली. तर बघा आता जो बाह्या जोडण्याआधी काय पाहिजे हे लक्षपूर्वक बघायचे. तर कधीही एकदा फिटिंग केल्यानंतर आपल्याला दुसऱ्यांदा चेक करण्याची वेळ येत नाही. तर बघा हे दोन्ही पार्ट सेम आहेत का पाहून घ्यायचे ते.
तर बघा हे दोन्ही पार्ट सेम आहेत. जर सेम नसतील तर थोडेफार जास्त कमी असतील तर ते कटिंग करून घ्यायचे. पहा माझे दोन्ही सेम भरलेले आहेत. तर आता स्लीव्ह जोडून घ्यायच्या. तर आता इथं पाहू शकता जे स्लीव्ज आहे ते शोल्डरवरती स्लीव्हचं से आपण जे सेंटर काढलेलं असतं कटिंग करताना ते व्यवस्थित ठेवून घ्यायचे. अशा पद्धतीने स्लीव्ह जोडायच्या म्हणजे जास्त कमी होत नाहीत. शोल्डरच्या शिलाईवरती स्लीव्हचे सेंटर ठेवायचे आणि ते जोडून घ्यायचे. फ्रंट पार्टचा भाग हा स्लीव्हचा फ्रंट पार्टलाच आला पाहिजे. तर बघा आता स्लीव्ह जोडताना इथं इथे त्याच पद्धतीने मार्जिन आलं पाहिजे. बघा पाव इंच पाव इंचापेक्षा थोडंसं एक पॉईंट जास्त एवढं असं मार्जिन आलं पाहिजे. बघा त्याच पद्धतीने दुसरीही ह्याच पद्धतीने जोडून घ्यायची. तर पहा आता इथं स्लीव जोडून झाल्यानंतर इथं स्लीवची फिटिंग ही पहा आता इथं सात इंच घ्यायची, दीड इंच शिलाई मार्जिन हो एक्स्ट्राचा इथे उरलेला कपडा मी
कट करून टाकणार आहे. तर इथे स्लीव जोडून झालेली आहे. आता कवर टिप देऊन घेते. बघा दुसरी ही स्लीव जोडून झालेली आहे, इथे कवर टिप देऊन घेते. आता ह्याही स्लीवचं त्याच पद्धतीने फिटिंगचं माप घेणार आहे. तर इथं पाहू शकता सात इंच फिटिंगचं माप आणि दीड इंच शिलाई मार्जिन जे पहिल्या स्लीवचं घेतलं त्याच पद्धतीने ते घ्यायचं. कधी कधी कोणाकोणाचा बघा ले डावा हात हा जरा घेरामध्ये कमी असतो, तिथे पाव इंच थोडीशी कमी फिटिंगला माप घ्यायचं आहे. पण ते प्रत्येकाच्या बॉडीवरती असतं, को सगळ्याचंच माप सेम नसतं. ज्या ज्या कोणत्या ताईंचं बघा लेफ्ट साईडचा हात हात थोडासा घेरामध्ये छोटा असतो, त्यांचं ब्लाऊजवरती व्यवस्थित माप घेऊनच त्या पद्धतीने फिटिंग करायची. तर बघा इथं किती एकदम एका रेषेमध्ये सरळ फिटिंग आलेली आहे. तर ज्या कोणाची जर फिटिंग येत नसेल, ज्या का ताईंचं कोणाचं सरळ रेषेमध्ये फिटिंग येत नसेल तर बघा ह्या पद्धतीने फिटिंग करून पहा, एकदम एका रेषेमध्येच फिटिंगचं फिटिंगचं माप येतं. तर ज्या पद्धतीने फिटिंगचं मार्किंग केलेलं होतं त्या त्याच्यावरती एक शिलाई घेऊन बघा त्याच्या बाजूला तीन ते चार शिलाई पाव पाव इंचाच्या अंतरावरती घेतलेल्या आहेत. दुसऱ्या बाजूला त्याच पद्धतीने फिटिंगच्या शिलाया घ्यायच्यात. तर बघा इथे आता शिलाई देऊन झालेले आहेत. तर बघा आता राहिले आता फक्त पायपिंग. पायपिंग कशी करायची ह्याचा व्हिडिओ एकदम स्पेशल अपलोड केलेला आहे. तर बघा दीड दीड इंच रुंदीची पट्टी तिरकस काढून घेतलेली आहेत आणि तिला फोल्ड करून घेतलेली आहे. तर बघा आता इथे ब्लाऊजवरती जोडण्याची पद्धत बघा, जी पट्टी आणि ब्लाऊज हे एकावरती एक ठेवून पाव इंच अंतरावरती एवढी शिलाई घ्यायची आणि सर्व बाजूने त्याच पद्धतीने जोडून घ्यायची आणि ब्लाऊज हा खेचायचा नाही, पट्टी थोडीशी जोडताना थोडी थोडी खेचायची.
तर बघा ह्याच्याने सुद्धा गळा शोल्डरच्या खाली उतरत नाही. शोल्डर उतरण्याचे दोन कारणे बघा, पट्टी व्यवस्थित नाही जोडली तर आणि शोल्डरच्या तिथे शिलाई व्यवस्थित नाही मारल्या तर ह्याच्याने काय होतं, शोल्डर उतरलं जातं. तर पट्टी ही व्यवस्थित जोडताना काळजीपूर्वक शिलाई मारून घ्यायची. तर बघा ही प पूर्ण ह्याला शिलाई मारून झालेली आहे. तर आता ही जी जोडलेली पट्टी आहे तिला अर्धी फोल्ड करून घ्यायची आणि अशा पद्धतीने गोट मारून घ्यायचा आहे. तर बघा आता कसा वाटला व्हिडिओ, कशी वाटली स्टिचिंगची पद्धत, आवडली का? आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा. आणखी काही नवीन माहिती पाहिजे असेल तर तसं कमेंट करून विचारा.